जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया, जोरदार टाळ्यांनी.
सर्वांना हॅलो, हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. पत्रकारांच्या कार्यक्रमाला बोलवलं की मला नेहमीच आनंद होत असतो, कारण माझ्या करिअरची सुरुवातही मी पत्रकारितेपासूनच केलेली होती. नगरच्या समाचार पेपरमध्ये मी उपसंपादक कम वार्ताहर होतो. मागाशी कुणीतरी खेळे जुळण्याचा उल्लेख केलेला होता, तर त्याप्रमाणे प्रत्यक्ष पेपरमध्ये बातमी मिळवणे, लेख लिहिणे, प्रसंगी ते खेळे जुळवणे, त्या मिळालेल्या प्रूफवरून करेक्शन करणे, दुरुस्ती करणे, नंतर मग पुण्याला केसरी साप्ताहिक सह्याद्रीचा प्रतिनिधी अशी चार वर्ष मी पत्रकारितेत होतो. नंतर पुढचं म्हणून मी सांगितलेलंच आहे. तर जसं आपल्याला कॉलेजच्या फार दिवसांपेक्षा शाळेचे दिवस जास्त आठवतात, कारण शाळेतली जी जडणघडण असते ती जास्त कोवळ्या मनावरती झालेली असल्यामुळे जास्त काळ लक्षात राहते. तसंच माझ्याही बाबतीत दूरदर्शन आणि माहिती खात्यातल्या जास्त आठवणींपेक्षा पत्रकारितेतल्या आठवणी, पत्रकारितेतले अनुभव, पत्रकारितेतल्या व्यक्ती जास्त माझ्या मनात घर करून राहिलेल्या आहेत. त्यामुळे पत्रकारांसोबत असणं मला नेहमीच आनंदाचं वाटतं. आणि आजचा हा जो कार्यक्रम उपक्रम आहे की जिल्हा माहिती कार्यालय, कोकण विभागीय कार्यालय, ठाणे महानगरपालिका आणि सर्व प्रमुख पत्रकारांच्या संघटना यांनी संयुक्त विद्यमाने केलेला आहे, याचं मला जास्त अप्रूप वाटतं. कारण मी नेहमी असा विचार करत आलेलो आहे, असा प्रयत्न माझा राहिलेला आहे की पत्रकार आणि माहिती अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यामध्ये नेहमी बंधुभावाचंच वातावरण असायला हवं, की टेबलच्या पलीकडे जे तरी जे असले ना, आपण इकडचे जरी असलो तरी तिकडे आपण कधी काळी होतो, पण बहुतेक अधिकारी पत्रकारितेतून आलेले असतात आणि त्यामुळे आपले स्नेह हे आपले संबंध नेहमी स्नेहपूर्ण असायला हवे. आता मला जेव्हा जेव्हा मी मनोजला बघतो तेव्हा तेव्हा मला मनोजच्या वडिलांची आठवण येते. काय ते कारण आमचे तेवढे ऋणानुबंध होते. नवी मुंबईचे तर ते ज्येष्ठ पत्रकार होतेच, पण अठ्ठ्याण्णव सालापासून जे आमची मैत्रीपूर्ण संबंध होते, आता मैत्री नाही कारण ते माझ्यापेक्षा वयाने मोठे होते, पण स्नेहपूर्ण संबंध नेहमी राहिलेले होते. काही वेळेला हक्काने सूचना करायची, काही वेळेला आम्हालाही सांगायचं लागतं की सर ही बातमी आली पाहिजे, हे लेख आले पाहिजे, किंवा अशाही प्रकारचे अनौपचारिक संबंध असायला हवे. मला आठवतं की मनोजच्या वडिलांना मी सुचवलं, सर असाशी तरतूद आलेली आहे, तुम्ही ज्येष्ठ पत्रकारासाठी अर्ज करा. त्यांच्याकडून करून घेतला, पत्रिका मिळाली, ती देण्याच्या निमित्ताने मी त्यांच्या घरी गेलो. हे का की याच्यामुळे एक अनौपचारिक नातेसंबंध निर्माण होतात. आणि मी नेहमी म्हणतो की प्रशासन प्रशासन सरकार म्हणजे तरी काय, शेवटी सरकार समाजाच्याच कल्याणासाठी असते, समाजाच्या कल्याणाची जबाबदारी सरकारची असते आणि त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे ती आपण पार पाडताना जर आनंदाने प्रेमाने पाडली तर आपल्यालाही आनंदच मिळतो, समाधान मिळतं आणि समोरच्याला सुद्धा समाधान मिळतं. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या अनौपचारिक कार्यशाळा व्हायला पाहिजे, नियमित व्हायला पाहिजे. आता मॅडमचं आपण सेशन ऐकलं, लक्षात आलं की हे इतके महत्त्वाचे विषय की हे तीस मिनिटात चाळीस मिनिटात होणार नाही. जर प्रोफेशनल लेवलवरती आपण गेलो तर याच्यात तर दोन दोन तीन तीन दिवसाचे सेशन असतात. मी स्वतःही काही अटेंड केलेले आहेत, तर ते एवढा वेळ याला द्यावा लागतो. तर या एकेका तासात सगळं काही समजेल अशातला भाग नाही, फक्त तोंड ओळख होईल आणि तोंड ओळख झाल्यामुळे पुढच्या गोष्टी काय नेमक्या समजून घ्यायला हव्यात तेवढी मदत होईल असं मला वाटतं. आता पत्रकारितेच्या माझ्या मुख्य विषयाकडे वळूया. तर पत्रकारिता आणि राज्यव्यवस्था याचा निकटचा संबंध आहे. तो कसा की आज जगात सात ते आठ प्रकारच्या शासन व्यवस्था आहेत. कुठल्या कुठल्या राजेशाही, जे पारंपरिक राजेशाही आजही जगात खूप देशांमध्ये राजेशाही आहे, विशेषतः गल्फ कंट्रीजमध्ये वगैरे आपण बघतो तर तिथे शेख असतात, त्यांच्या त्यांच्या मालकीचेच ते देश असतात. राजेशाहीची व्यवस्था आहे, हुकुमशाहीची व्यवस्था आहे, एकाधिकारशाहीची व्यवस्था आहे, लष्करशाहीची व्यवस्था आहे. आपण बघतो मध्ये मध्ये पाकिस्तानमध्येच लष्कर सगळं सरकार ताब्यात घेऊन टाकतं, सगळा देश ताब्यात घेतं. साम्यवादी देश आहेत, रशिया असेल, चीन असेल, इतर काही क्युबासारखे वगैरे काही देश कम्युनिस्ट पण आहेत. आणि आपली सौ सहावी महत्त्वाची राज्यव्यवस्था म्हणजे लोकशाही राज्यव्यवस्था. आणि या सगळ्या आता लोकशाही व्यवस्था सुद्धा परिपूर्ण आहे असं नाही. लोकशाही व्यवस्थेत सुद्धा असंच म्हटलं जातं की उपलब्ध असलेल्या सर्वात चांग व्यवस्थांमधली ही सर्वोत्कृष्ट व्यवस्था आहे की जिथे स्वातंत्र्य हे पत्रकारांना किंवा सामान्य माणसाला सुद्धा मिळालेलं आहे. हे स्वातंत्र्य इतर कुठल्याही प्रकारच्या व्यवस्थेत नाही. आणि त्यामुळे लोकशाही व्यवस्था असल्यामुळेच आपल्याला जे नागरिक म्हणून असेल किंवा पत्रकार म्हणून असेल, माध्यम प्रतिनिधी म्हणून असेल, हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे हे आपल्या लोकशाहीमुळे आपल्याला मिळालेलं आहे. या लोकशाहीचा आपला पाया जो आहे भारतीय राज्यघटना, त्याच्यामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि त्याप्रमाणे त्यामुळेच आपण मोकळेपणाने लिहू शकतो, बोलू शकतो.
आपले विचार व्यक्त करू शकतो. आता एकदा लोकशाही राज्यव्यवस्था स्वीकारलेली असल्यामुळे लोकांचं कल्याण करणं हेच लोकशाहीच्या सरकारचं प्रमुख कर्तव्य असतं. आणि मग लोकांचं कल्याण करण्यासाठी वेगवेगळे समाजातले घटक असतात. स्त्री असतील, पुरुष असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील, नोकरदार असतील, व्यापारी असतील, मजूर असतील, कामगार असतील, या सगळ्यांच्या कल्याणाची जबाबदारी जशी सरकारवरती आहे तशीच पत्रकारांच्या कल्याणाची सुद्धा जबाबदारी सरकारवरती आहे आणि सरकारने ती स्वीकारलेली सुद्धा आहे. आणि याच्यासाठी आता इथे दोन गोष्टी लक्षात घ्यायला हवे की सरकार म्हणजे एक तर भारत सरकार असतं आणि राज्य स्तरावरती राज्य सरकार असतं. तर भारत सरकारच्या ज्या काही पत्रकारांसाठीच्या योजना आहेत त्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो मार्फत दिल्ली स्थित पत्रकारांसाठीच प्रामुख्याने असतात. आणि जशी काही विषयांची वाटणी झालेली असते की हे विषय राज्याकडे, ते विषय केंद्राकडे वगैरे, त्याप्रमाणे पत्रकारांविषयीचे बहुतेक विषय हे राज्य सरकारकडे असल्यामुळे बऱ्याचशा बहुतेक जवळपास दहा पत्रकारांसाठीच्या योजना आहेत त्यांची अंमलबजावणी प्रामुख्याने त्या त्या राज्य सरकारांकडून होते. आणि महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य समजलं गेल्यामुळे खूपशा पत्रकारांच्या साठीच्या योजना आधी महाराष्ट्रात सुरू झालेल्या आहेत. आता कुठल्या कुठल्या योजना आहेत मी जास्त तपशिलात जाणार नाही, नंतर आपण बोलू. तर पत्रकारांसाठी ज्या प्रमुख योजना ज्या आहेत तर पत्रकारांसाठी गृहनिर्माण योजना ज्याचा मगाशी संजय पितळेंनी उल्लेख केला की दोन टक्के म्हाडा आणि सिडकोच्या घरांमध्ये आरक्षण आहे. पत्रकार गृहनिर्माण संस्थांसाठी जागा मिळण्याची तरतूद आहे. पत्रकार भवनासाठी जागा मिळण्याची तरतूद आहे. वैद्यकीय सेवा सुविधा ज्या आहेत शासकीय रुग्णालय किंवा महापालिकेचे रुग्णालय त्यात मिळतं. एस टीमध्ये शंभर टक्के सवलत आहे, रेल्वेत पन्नास टक्के सवलत आहे. नंतर महत्त्वाची जी वृत्तपत्र असतात त्यांचा अर्थ हा मुख्य पाया असतो. तर शासनमान्य यादीवरती जी वृत्तपत्र आलेली असतात त्यांना शासन म्हणजे नुसतं शासन नाही तर शासनाबरोबर शासनाची महामंडळ आहे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा या इतर स्वायत्त संस्था या सगळ्यांच्या जाहिराती मिळायला ही वृत्तपत्र पात्र ठरतात. आणि त्यामुळे जाहिरात हा कुठल्याही वृत्तपत्राच्या शेवटी अस्तित्वासाठीचा महत्त्वाचा कणा असतो, त्यामुळे ती वृत्तपत्रांना जाहिराती मिळतात. आणि नुकताच आता डिजिटल माध्यम धोरण सुद्धा जाहीर झालेलं आहे, त्यामुळे जसं आधी वृत्तपत्रांना जाहिराती मिळायच्या टी व्ही चॅनल्सना नंतर मिळायला लागल्या. त्याचप्रमाणे आता डिजिटल मीडिया जो आहे, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप वरचे आपले वेब पोर्टल असतील, इतर काही जे काही आहे, तर ते धोरण खूप मोठं आहे आणि त्याच्याविषयी स्वतंत्र सेशन घ्यायला हवं इतकं ते किचकट पण आहे आणि मुख्य म्हणजे नवीन पण आहे, त्यामुळे त्याचा वेगळा अभ्यास करायची गरज आहे. तर त्यामुळे आता या ज्या योजना आहेत की शासकीय विश्रामगृहात तुम्ही गेलात की शासकीय दराने तुम्हाला राहायला मिळेल, प्राधान्याने राहायला मिळेल, तर या सगळ्या गोष्टींसाठी महत्त्वाची गोष्ट ठरते ती म्हणजे अधिस्वीकृती पत्रिका. आता माझ्या आधी माब्दी साहेब असतील, पितळे साहेब असतील, त्यांनी खूपच माझं काम सोपं करून ठेवलं की ते म्हणजे कागदपत्रांची पूर्तता. आता अधिस्वीकृतीच्या बाबतीत सुद्धा तरतुदी कशा आहेत, त्यामुळे मी थोडा जास्त वेळ त्याच्याच विषयी बोलणार आहे की खरं म्हणजे एकोणीसशे पंचावन्नचा जो आहे nineteen fifty five working journalist act, म्हणजे एकोणीसशे पंचावन्नचा श्रमिक पत्रकार कायदा, याच कायद्यामुळे नुसार व्यक्ती या पत्रकार ठरतात. आणि कारण श्रमिक पत्रकार म्हणजे तोच जो या कायद्याच्या अंतर्गत होतो आणि नंतर जे वेगवेगळे मनीषाना आयोग असेल, बच्छावत आयोग असेल, तर या आयोगांमध्ये सुद्धा जे अंतर्भूत असतात ते प्रामुख्याने श्रमिक पत्रकार आणि श्रमिक छायाचित्रकार. श्रमिक पत्रकाराच्या व्याख्येत म्हणजे फार ज्याला आपण प्रूफ रीडर म्हणतो किंवा मुद्रित शोधकापासून तर मुख्य संपादकापर्यंतची जी काही फळी असेल, मुद्रित शोधक असेल, उपसंपादक असेल, वरिष्ठ उपसंपादक, सहसंपादक, वृत्तसंपादक, मुख्य संपादक, वेगवेगळ्या विषयानुसारचे मोठ्या वृत्तपत्रांमध्ये क्रीडा संपादक वेगळा असतो, राजकीय संपादक वेगळा असतो, असे वेगवेगळे सं ते सगळे त्याच्यात येतात. परंतु महाराष्ट्राने काय केलेलं आहे की श्रमिक पत्रकारांसोबतच त्यांना तर जे अटी आहेत त्याही मी सांगतो की किमान बारावी उत्तीर्ण हवी, तीन वर्षाचा अनुभव हवा, वय एकवीस वर्ष पूर्ण हवं. आणि याच्यानंतर मग महाराष्ट्र सरकारने काय केलेलं आहे की इतरही पत्रकारांचे संवर्ग निर्माण केलेले आहेत अधिस्वीकृती पत्रिकेसाठी. हे चार प्रमुख संवर्ग आहेत. एक म्हणजे श्रमिक पत्रकार की जे पूर्णवेळ वृत्तपत्रात नेमणुकीला आहेत, ज्यांना पगार मिळतो, ज्यांना रीतसर अपॉइंटमेंट लेटर मिळालेलं आहे, पे स्लिप मिळालेली आहे वगैरे, श्रमिक पत्रकार. दुसरी कॅटेगरी आहे स्वतंत्र व्यावसायिक पत्रकार की जे किमान तीन वृत्तपत्रांसाठी काम करतात आणि पत्रकारिता हेच त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे. तिसरी वर्गवारी आहे छोट्या दैनिक किंवा साप्ताहिकांचे मालक संपादक की ज्यांच्याकडे त्यांच्याशिवाय दुसरं कोणी संपादकीय कामकाज करायला कोणी व्यक्ती नसते, ते एकटीच व्यक्ती सगळी बघत असते, त्यांच्यासाठी अधिस्वीकृती पत्रिका. आणि चौथा प्रकार आहे तो ज्येष्ठ पत्रकार की ज्यांचं वय ज्यांना किमान वीस वर्षाचा अनुभव आहे त्यांना ज्येष्ठ पत्रकार म्हणून अधिस्वीकृती पत्रिका मिळायची तरतूद आहे. आणि आता इथे मुख्य अडचण जी येते ती काय असते की कुठल्याही या संवर्गातल्या अधिस्वीकृती पत्रिके मिळण्यासाठी तुमच्याकडे योग्य कागदपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे नेमणुकीचं पत्र, श्रमिक पत्रकारांच्या बाबतीत फारसा अडचण येत नाही, कारण त्यांच्याकडे नेमणुकीचं पत्र असतं, पे स्लिप असतं. आता ॲग्री कॉन्ट्रॅक्ट असतील, कॉन्ट्रॅक्टच्या कॉपीज असतात. तर ती मी एक या बाबतीत पण आता शासनाने सूचना मागवलेल्याच आहेत, विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस, त्याच्या अंतर्गत मी एक सूचना अशी करणार आहे की मोठ्या वृत्तपत्रांच्या बाबतीत जो कोटा सिस्टीम लावलेला आहे मनोजजी, की उदाहरणार्थ टाइम्स ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र टाइम्स आहे, तिथे जर पन्नास संपादकीय संवर्गातले पत्रकार आहेतच कमीत कमी, तर त्यांना आठचाच कोटा का? जर प्रत्येक पत्रकार तेच काम करतो आणि तो जर ती अधिस्वीकृती पत्रिका मिळायला पात्रच आहे तर त्यांच्यासाठी ही जी कोटा सिस्टीम आहे ही काढूनच टाकायला हवी. पत्रकार पाहणे जे पात्र आहेत ते पात्र आहेत, आठ असतील, दहा असतील, पंधरा असतील, वीस असतील, टाइम्स ऑफ इंडिया शंभर असतील, लोकसत्तेत सत्तर असतील, इतर ज्या ज्याही वृत्त जिल्हा पत्रा काही वृत्तपत्रांमध्ये आणखी दहा दहा बारा बारा पंधरा पंधराही आहे. तर ही जी कोटा पद्धती आहे हीच मुळात काढून टाकायला हवी. याच्यामुळे सरकारलाही अडचणी येतात, व्यवस्थापनालाही अडचणी येतात की मला जर आठच जणांना शिफारस पत्र द्यायचं आहे तर मी कुठल्या आठ जणांना देऊ? आणि मग त्याच्यात त्यांनाही निवड करायला अडचण येते, त्यांच्याही अंतर्गत वादविवाद निर्माण होतात की त्याला ॲक्रेडिशन कार्डसाठी तुम्ही शिफारस केली, मला नाही केली, हे नाही केलं, ते नाही केलं. तर अशी एक सूचना मी आता त्या विकसित महाराष्ट्राच्या अंतर्गतच करणार आहे की मुळात ही कोटा सिस्टीम काढून टाकावी. जे जे पात्र असतील ते ते सगळे त्या अधिस्वीकृती पत्रिकेसाठी ग्राह्य धरले पाहिजे, कारण अधिस्वीकृती पत्रिका नसल्यामुळे बाकीच्यांना या ज्या सगळ्या अडचणी येत राहाव्या लागतात. की जो अधिस्वीकृती धारक एकाच वृत्तपत्रातला जो असेल तर त्याला मोफत हॉस्पिटल मिळेल, मोफत एस टी मिळेल, त्याच पत्रात त्याच वृत्तपत्रात तर दुसऱ्याकडे नसेल तर त्याला मात्र काहीच मिळणार नाही. जर सगळे समान आहेत, सगळे जर पात्र आहेत तर सगळ्यांना मिळावे, कोटा पद्धत हवीच कशाला? आणि ती कधी कोणी एकेकाळी पन्नास वर्षापूर्वी तेवढी संख्या पण नसायची, त्यावेळेस ती कदाचित गरज असेल. तर आज प्रत्येक वृत्तपत्रांमध्ये, वाहिन्यांमध्ये पत्रकारांची संख्या वाढत चाललेली आहे, आवृत्त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे कोटा पद्धत रद्द केली तर त्याचा पत्रकारांना मोठ्या संख्येने फायदा होईल आणि सरकारला सुद्धा जास्त पत्रकारांपर्यंत आपल्या ज्या काही योजना असतील, लाभाच्या योजना असतील त्या पोचवायला सहाय्य होईल. कारण मी जसं बोललो की कल्याणकारी शासन व्यवस्था हेच तर लोकशाहीचं मुख्य तत्व आहे. त्यामुळे त्याच्या दृष्टीने विचार करायची आवश्यकता आहे. तुम्ही पण तुमच्या पद्धतीने ही एक मागणी लावून धरा की कोटा पद्धतच काढून टाका, त्याच्यामुळे खूप जणांना फायदा होईल. आज आपण बघतो की आता शंकरराव चव्हाण कल्याण निधी आहे, बावीस प्रकारचे आजार आहेत ज्याच्यात पंधरा हजारापासून तर एक लाखपर्यंतची तरतूद मिळते. परत अडचण तीच की अधिस्वीकृती पत्रिका हवी. आणि आज आजारांचं स्वरूप असं झालेलं आहे की दोन एक लाख काय दोन पाच सात आठ लाख, त्या लाखालाही काहीच किंमत राहिलेली नाही आहे. त्यामुळे त्याही रकमेत वाढ करायची गरज आहे. त्यामुळे मी तर म्हणतो ते रकम्या रक्कम ठेवण्यापेक्षा जसं आमच्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना जे काही बिल होईल त्याची पूर्तता करा, रकमेचं कशाला बंधन हवं. कारण जर खर्चच पाच लाख झाला असेल आणि त्यातले एकच लाख मिळाले तर परत ते चार लाख कुठून आणणार? तर त्यामुळे त्याही गोष्टींचा विचार करायला हवा की जो काही प्रत्यक्ष खर्च होईल, सत्तर हजार झाला तर सत्तर हजार द्या, चार लाख झाला तर चार लाख द्या. ती जी मर्यादा घालून ठेवलेली आहे त्या मर्यादेचा आता खर्च हॉस्पिटलचे बस बसणं कठीण होऊन चाललेलं आहे. त्यामुळे.
गुरुपौर्णिमा सादर केले. आज आपलं पाठशाळा आहे. गुरुची दक्षिणा ते मला काम करायला मिळालं, तुम्ही सगळ्या सपोर्ट दिले, हे सण करा. दुसरी गोष्ट, जे पण माणूस चुकतो कुठे जिथे माहिती नसतं, आणि आपण माहिती कार्यालयात बसून तुमचे सगळे सहकार्याने एकच विचार आपल्याला सगळ्यांना पोहोचवायचा, माहिती नाही हे शब्द आपल्याकडे नसायला पाहिजे, म्हणजे चुका कमी व्हायला पाहिजे. आत्ताची परिस्थिती पर्यावरणाबद्दल भरपूर काय बोलतो आपण, झाडं कापायला नको, प्लास्टिक फेकू नको. मेन प्रॉब्लेम आहे वेस्ट, सगळे प्रकारचे वेस्ट. मग मी टाइम जास्त घेत नाही. वेस्ट बद्दल तुम्हाला माहित पाहिजे असेल तर हे पूर्ण जे बनवलेले साडेसात टन वेस्ट यूज करून बनवलेले गार्डन आहे, नवीन कुठलेही नाही. वेस्टमुळेच आपलं ग्लोबल वॉर्मिंग आहे. टाइम नसल्यामुळे मी तुम्हाला काही जास्त सांगू शकत नाही, पण तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी या. आणि सरांनी सांगितले काही पत्रकारांनी तिथे वेल लावले नाही, ते गार्डन जे बनतं, मी एकटा नाही, ते पण आहे, हे पण आहे, ते पण आहे, तुम्ही पण आहे. सगळ्यांनी येऊन आपण बनवूया, सुंदर बनवूया. हे जगातली पहिली गार्डन आहे. ऑलरेडी मला लेटर्स आलेले, पब्लिश केलेले नाही. It is already taken into consideration of U N first garden out of only waste, created in thirty five days only. माझी एकच विनंती, इथे मला जास्त बोलता येत नाही, मी अर्धवट बोलणार नाही. मला इम्प्रेस नाही करायचं, मला एक्सप्रेस करायचं. Kindly visit visit all your friends, relatives, schools, colleges, so that I can explain it, so you can carry it home. Thank you very much. We'll be in touch.